शिवनेरीच्या किल्ल्यावर पायी सुद्धा चढू देणार नाही.
शुगर पण कमी झाले.
नाही, सलाईन भरलं काढवली 5 दिवस दादा काढवली सोपं नाही, मला माहिती आहे, काढू तिकडे ते मरायला हेर झाले ना, आपण आयतं घ्यायचं मला सांग, ते मरायला तयार झाले, त्यांचं आपण आयतं घ्यायचं का? आपली शिवजन्मभूमी आहे. सुरुवात इथून पाय होती, सुरुवात आंतर झाली, लाज वाटायला आहे का नाही, हे शर्मीची गोष्ट आहे. ते करते त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे असं आहे. हर काय कोण मरत नाही उपोषणाने, कोण मरत नाही, त्रास होतो, घरचे राडा देत, मित्रपरिवार रडतोय, घरचे तर राडा देत, मी बघतोय मित्रपरिवार पण रडतोय, बाजूला जाऊन राडा देत हे आमोली मुली, आणि मग दुसरं सांगतो अरे हा रडत होता आणि तो रडत होता. हे रडत आहे यांचं रडणं, मग मला झोप येत नाही रात्रीचं. मला असं वाटतं मी यांच्यावर अन्याय करतो. मी त्याच्यामुळे म्हणते तुम्ही येऊच नका, मी माझी लढाई माझ्या पद्धतीने लढतो, कोणच्याकडून तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही. मी म्हटलो का रास्ता रोको करायचा असताना मी कधीच केला असता, तुम्हाला माहिती आहे आपल्या धमक आहे, केला असता भाऊ. आपल्याला काय ते हेच नाही, आपल्याला फक्त जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून उपोषणाला बसलोय, ते जीव असला पाहिजे त्यांचा, त्यांना मी लई जवळून पाहिले, त्याच्यामुळे मला ते त्यांच्याबद्दल एक हे आहे, निष्ठा आहे त्यांच्या, जशी महाराजांबद्दल निष्ठा आहे मला, महाराज नाही त्यांना म्हणत, मावळ्यांप्रती जशी निष्ठा आहे, एक मावळे त्यांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे त्या ताकदीने, ते जीव देऊ शकतात. मग आपण आयतं घ्यायचं का? मला काही आपण फुकते का? आपण केलं पाहिजे ना काहीतरी, आपलं योगदान पाहिजे ना, असं काय करणार बाकी काय?
बस.
तुम्हाला सगळ्यांना सांगतो, माझ्या उपोषण सोडावं कोणी चर्चा करायची नाही. मी प्रेम, मी आता रोज सांगतो, गेली 5 दिवस झाले त्या टायमाला ते बीपी बीपी मला काय माहित नव्हतं दादा, ते आता कळली बीपी मुळे असं होते, शुगर मुळे असं आहे, हे आता हे 5 दिवसात कळायला लागले. दिवस चांगला जातो, 5 वाजले का कुणी ना कुणी येतं आणि उपोषण सोडायला. अरे मी काय जग मारायला बसलोय का? मी बसलोय, मी पूर्ण विचार करून बसलोय, मी महाराजांची शपथ घेऊन बसलोय, मी उपोषण सोडणार नाही. आणि तुम्ही सांगतो दादा, शरद नाना, तुम्ही मला
नाही दादा, तुम्ही सांगा काय करायचं आम्ही घरच्यांनी.
ऐका तुम्ही.
ऐकून घ्या. दादा, तुम्ही जर बळजबरी केली मित्र या नात्याने, पाहुणी या नात्याने, पोर या नात्याने, भाऊ मी काय म्हणतोय, मी लय या ऑन रेकॉर्ड या मोबाईल समोर बोलतोय, ऑन रेकॉर्ड बोलतोय हा. मी एकदम विचार करून ते विधान वापरतोय. तुम्ही कोणी जर प्रयत्न केला ना मा उपोषण तोडायचा, तोडा ना, तुमच्या धमक आहे ना, आपला तालुका घेऊन जा जरांगे पाटलाकडे जा ना, गाड्या करून एक दिवस देता येत नाही का आपल्याला त्यांच्यासाठी? त्यांनी अख्खं आयुष्य खर्च केले, किडण्या बिडण्या आउट झाले त्यांच्या. आपलं काम नाही का? आपण फुकटे आहे का? माझं जर उपोषण कोणी तोडायचा प्रयत्न केला, प्रेम आहे तुमचं, मान्य आहे, हा काळजी आहे, प्रेम आहे, आहे ना, मी कुठं काय म्हणतोय, पण ते माझं कर्तव्य आहे तुमच्या.
काळजी आहे.
मी ऐका महाराज, मी तेच तुम्हाला सांगतो, तेच उदाहरण परत. आई जिजाऊ जर महाराजांना म्हणली असती बाळा तू घरात बस, झालं नसतं स्वराज्य वाटोळ झालं असतं आपलं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, जर मा उपोषण कोणी तोडायचा प्रयत्न केला वाणी साहेब, मी जिथं जमल तिथं एखादा मंत्री म्हणा सरकारचा, त्याचं ऑफिस म्हणा दादा, सरकारी कोणतंही ऑफिस म्हणा किंवा सरकारचा चाललेला एखादा मेळावा असेल किंवा अंतरावलीमध्ये जरांगे पाटलांचं जर ते उपोषण चालू असेल, तुम्हा माझं जबरदस्तीने जर उपोषण सोडलं ना, मी तिथं आत्मदहन करेन.
बरोबर, बरोबर,
ध्यानात ठेवा, ही माहिती तुम्हाला वॉर्निंग आहे सगळ्यांना. भाऊ मी लय जबाबदारी करतो, त्याच्यामुळं इथून पुढे जर तुमच्या कोणत्या तोंडातून मा उपोषण तोडायचा विषय निघाला तर माझ्यापेक्षा वाईट कोण नाही, ध्यानात ठेवा. तो मी एक प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, तुम्ही समजून घ्या माझ्या भावना किती तीव्र आहेत.
बरोबर.
माझ्या भावनांचा अनादर करू नका तुम्ही. तुम्हाला जमत नाही घरी निघा, तुमच्या धमक नाही ती, माझ्या धमक आहे, मी करतोय, मला करू दे.
बस बस आता बस बस
तुम
समाधान होईल, म्हणजे आपल्याला त्या पद्धतीने हे करता येईल.
नाही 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 ना, ऐका आता तुम्ही जास्त हे करू नका. जेवढं तुम्ही सगळेजण आग्रह कराल तेवढा त्रास होणार आहे, बरोबर का नाही? तेवढा त्रास होणार आहे. साहेब, त्यांचं म्हणणं काय आलंय, त्यांचं म्हणणं आहे का मला जर तुम्ही आता सगळ्यांनी जर फोर्स केला तर मी आत्मदहन करेन.
नाही म्हणजे ऐका, नाही, मागणी
त्यांची एकच मागणी आहे, जरांगे पाटलांपर्यंत सगळ्यांनी म्हणजे त्यांचं उपोषण सोडण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा, एवढा त्यांचा निरोप आहे.
प्रयत्न करा.
आणि त्यांनी उपोषण सोडलं की लगेच उपोषण सोडणार.
पाटलांचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार. आणि दुसरा भाग आता असा आहे का हे सगळे ग्रामस्थ मंडळी आता पेटलेली, यांचं म्हणणं आहे का आता आंदोलन करायचंय तर ते नारायणगावला जाऊन करायचं.
नाही, मला एक म्हणजे आता असं ह्याचं काही कारण आहे की बाबा ज्याच्यामध्ये म्हणजे कोण म्हणजे दखल घेत नाही असा विषय नाही आहे. ह्याच्यामध्ये दखल सगळे घ्यायला तयार आहे. आता आपल्या इथनं बाबा असं हे नाही की आपण जरांगे पाटलांपर्यंत आपण जाऊ
सर काय होतं माहिती का, यांची एक माफक छोटीशी अपेक्षा काय आहे? शिवजन्मभूमी ते आपण हा मराठा बांधव बस, कारण काय की जरांगे पाटील तिकडे उपोषणाला बसले. याचं म्हणणं काय आहे की सरकारने त्यांना गांभीर्याने घेतलं पाहिजे. जरांगे पाटील काल नाकातून रक्त आलं साहेब, कोर्टाने ऑर्डर केली तेव्हा त्यांना आज कुठेतरी पाणी पाजलं, पण त्या माणसाला कुठेतरी सरकार फसवतंय. शिष्टमंडळ ज्यावेळेस गेलं जरांगे पाटलांकडे, लिटरली फसवले सरकारने. आणि जे सरकारने झालं 2 दिवस अधिवेशन घेऊ आम्ही तुमचं करू, काय केलं त्यांचं? एक मंत्री एक बोलतो, दुसरा मंत्री दुसरं बोलतो, हे सगळं राजकारणाने फसवायचं काम चालू आहे मराठा समाजाला. आणि जरांगे पाटलांना 100% फसवण्यात आले. तो बिचारा तिकडे आज रात्रंदिवस मरणाच्या दारात आहे. राजाभाऊची हीच अपेक्षा आहे की सरकार मला इथं आग्रह करण्यापेक्षा तुम्ही आग्रह तिकडे करा, तुम्ही सरकारने आग्रह तिकडे केला पाहिजे, त्यांचं त्या ठिकाणी मागण्या पूर्ण करून तो माणूस ज्यावेळेस उठल त्यावेळेस मी उठल, हे त्यांचं स्पष्ट मत आहे.
मागण्या पुन्हा थ्रू पोहोचवायच्या ते फक्त सांगा मला, तो माणूस
हेच आमचं म्हणणं
आहे. जरांगे पाटील उठले, विषय संपला.
मग ते कसं उठवायचं सरकारने?
हा विषय कसा माहिती साहेब, सिस्टीम मध्ये तहसीलदारांनी कलेक्टरना सांगितलं पाहिजे, कलेक्टरांनी वर ते अवेअरनेस झाला पाहिजे तो त्या गोष्टी. मंगेश चिवटे सारखा माणूस जर मुख्यमंत्र्यांचा तिथं येत असेल, आता कुठे गेले मंगेश चिवटे? काल पण जरांगे पाटलांनी विचार कुठे गेले हे शिष्टमंडळ, कुठे गेलं नेमकं? मग ते फक्त काय पोचार फिरवायला आलते का, तुम्ही फसवायला आलते का? शिष्टमंडळ का होईना.
15चे 20 झाले, 20चे पुढे
तुम्ही पण आहे सर, म्हणजे पोलीस डिपार्टमेंटने आता कसं आहे, तुमचं कायम सहकार्य आहे ग्रामस्थांना दादा 100% माणसं सहकार्य कुठल्या गोष्टीसाठी ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून साहेबांसारखं काम नाही, आम्ही मान्य करतो साहेब. पण आजचा हा जो विषय तुम्ही एसपींना तातडीने कळवा. जर उद्या राजाभाऊला जर काही झालं, याची किडनी जरी फेल झाली ना तरी तालुक्यात आम्ही तालुक्या उदर करून टाकू. येणारी शिवजयंती आम्ही साहेब आहे ना, कोणता मंत्री येतो कोणता नाही आम्ही पण पाहू. शेवटी आहे ह्या माणसाचा पण जीवन मरणाचा विषय आहे, यांना पण लहान लेकरं आहे, यांना बायका पोर आहे, सगळ्या गोष्ट आहे. बरं, सगळ्या महत्त्वाची गोष्ट, यांचा आज कुणबीचा दाखला यांच्या घरात, आमचा पण आहे ना कुणबीचा दाखला, हा काही याच्यासाठी नाही करत, हे समाजासाठी बसलोय साहेब. सर सकट मराठा समाजाकडे कोणा कुणबी दाखले नाही, ज्यांच्याकडे पुरावे नाही ना मग त्यांनी काय करायचं? ज्यांच्याकडे पुरावे आहे त्यांना मिळतच होते, ज्यांच्याकडे पुरावे नाही त्यांनी काय करायचं? असा सगळ्यांचा प्रश्न उद्भवलाय साहेब. तुम्ही एस पिंडा सांगून जर साहेब वरिष्ठांना, म्हणजे तुमचे जे कोण डिपार्टमेंटचे वरिष्ठ आहे की इथं असाचा विषय होऊ शकतो, तर तुम्ही तुमच्या वेणी झाला, तुम्ही तुमच्या वेणी झाला साहेब डिपार्टमेंटच्या, आम्ही आमच्या वेणी असं.
तुम्ही रिपोर्टिंग करा ना.
मला एक म्हणायचं साहेब, यांनी ज्यावेळेस काळे झेंडे दाखवले गेले, यांच्यावरती दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल झाले, यांच्यावर गुन्हे दाखल झाले, यांनी समजा मी म्हणतो कायद्याचा भंग केला किंवा काय म्हणून गुन्हे दाखल केले, यांची जर उद्या किडनी फेल झाली, यांच्या शरीराचा अवयव कमी झाला तर गुन्हे दाखल कोणावर करायचे?
रामकृष्ण हरी महाराज
त्याला जबाबदार कोण?
त्याला जबाबदार कोण?
करतो.
त्यांनी साहेब त्यांनी काळे झेंडे दाखवले, पण तुमची वक्तृत्व फसल्यात, तुमची वक्तृत्व फसली पुरुषांची, म्हणून त्यांनी काळे झेंडे दाखवलेत ना. आलं का त्यांना? ठीक आहे ना, हा त्यांची वक्तृत्व फसली म्हणून तो म्हणतो काळे झेंडे दाखवले. हा?
पोलिसांची वक्तृत्व
नाही, तुमची नाही, तुमची नाही, तिकडे पुढची, तुमची नाही, पुढची झालं का त्यांना? ज्यांना नाही नाही ज्यांना ज्यांना काळे झेंडे दाखवलेत ना, ज्यांना काळे झेंडे दाखवलेत ना, त्यांची वक्तृत्व फसली म्हणून काळे झेंडे दाखवले ना त्यांना. असा विषय झाला.
हा जो विषय आपण
नाही, ऐका.
तुम्हाला सांगू का बरं का साहेब?
नाही नाही सूरज भाऊ ऐका, आणि तुम्हाला कुणाला असं जरी वाटत असलं तरी तुम्हाला सांगतो, आम्हाला दररोज काळजी आहे. दररोज मी दररोज त्याला येऊन संध्याकाळी दररोज भेटतोय. रात्री मला किती वेळा टाइम भेटला, रात्री 11 वाजता मी अजून म्हणजे दिवसभर आम्ही ह्या 2-3 दिवस तुम्हाला माहिती आहे कशा धावपळीमध्ये दररोज जेवण करायला सुद्धा आम्हाला वेळ नाही. त्याला कंपल्सरी येऊन आम्ही त्याला भेटतो, त्याची काळजी करतोय. सगळ्यांना आरोग्याविषयीचे पत्रव्यवहार सगळ्यांना चालू आहे. तहसीलदारांना त्याला फोनवर बोलणं करून दिलं तहसीलदार साहेबांशी. म्हणजे असं काय त्याला माझं म्हणणं कसं होतं की बाबा तुझं म्हणजे कुणाला भेटून किंवा तुझं काय ज्याच्यापर्यंत हे द्यायचं त्यापर्यंत देऊन समाधान होत असेल त्यांना सांगा, आम्ही त्यांना इथपर्यंत आणू, असं आमचं म्हणणं होतं. परंतु याचं म्हणणं काय आहे की बाबा त्यांना सोडायला सांगा.
नाही, हा बस बस एवढंच त्यांचं म्हणणं आहे.
काय अडचण
माझ्यापेक्षा आहे ना पहिले त्यांना तिथं तुम्ही आश्वासन काय द्यायचे ते द्या आणि त्यांनी सोडलं का मी मोकळा.
साहेब, हा जो संघर्ष आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा पोलीस डिपार्टमेंट बद्दल संघर्ष हा संघर्ष सरकारबद्दल आहे.
नाही.
मी तुम्हाला सांगतो, हा कॅमेरा चालू असो किंवा बंद असो, पोलीस डिपार्टमेंट एवढं सहकार्य केलं. जरांगे पाटलांच्या त्या आंदोलन जेव्हा मुंबईला गेलं ना, रात्रभर पोलीस उभे असायचे नव्हते, 3-3 वाजेपर्यंत पोलीस असायचे. म्हणजे खरोखर डिपार्टमेंटने सहकार्य केलं. साहेब, आज विषय असा आहे की आज समाजाला जे फसवण्यात येते किंवा मराठा समाजाचं म्हणणं नाही कोणाचं आरक्षण काढून आम्हाला द्या, आम्हाला आमच्या हक्काचं द्या ना. शिक्षणात तरी तरतूद करा, कोणाचं काढून कोणाला देऊ नका असं अजिबात म्हणणं नाही. आम्हाला कुठेतरी शिक्षणासाठी तरतूद केली पाहिजे किंवा आरक्षण जे मिळणार आहे आम्हाला कोणाचा घास नको आहे तोंडातला, पण आम्हाला आमच्या हक्काचं मिळावं एवढंच माफक अपेक्षा आहे. आणि राजाभाऊची माफक अपेक्षा काय आहे, जरांगे पाटील जर माणूस जर आज समाजासाठी आंतरवाली सराटीसारख्या गावात जालन्याला त्या ठिकाणी जर बसत असेल उपोषणाला, तो माणूस पण मरणाच्या दारात आहे. आज ती कंडिशन बघा सगळ्या चॅनलला. मग ह्या माणसाचं जर माफक अपेक्षा काय, त्याचं ज्यावेळेस त्यांचं होईल ना त्यावेळेस मी उठतो ना, त्यांच्या तुम्ही मागण्या पूर्ण करा सरकारने.
ठीक आहे, आम्ही आता आमच्या वरिष्ठांशी बाबा चर्चा करतो, वरिष्ठ येतील तोपर्यंत तुम्ही असं म्हणजे वेगळी भूमिका घेण्याची आवश्यकता नाही.
हा, हे रिपोर्टिंग करा तुम्ही.
त्याच्या भावना मला समजत आहे, असं काय नाही. आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करतो, वरिष्ठांना मी आग्रह धरेल की बाबा तुम्ही येऊन त्याचं समाधान करून देण्याचा प्रयत्न करा. आलं का लक्षात? त्याबाबत आम्ही तहसीलदार साहेबांना, उपजिल्हाधिकारी साहेबांना त्यांच्याशी पण आम्ही बोलून घेतो. आलं का लक्षात? तोपर्यंत आपण अशी कोणती वेगळी भूमिका घेण्यापेक्षा तोपर्यंत थोडासा वेळ द्या की बाबा त्यांचं असं नाही की तहसीलदार साहेब त्याच्या कंटिन्यू टचमध्ये आहेत. मला वाटतं भेटून पण गेले.
नाही, गेले दुपारी गेले, दुपारी गेले भेटून, दुपारी गेले.
आमदार साहेब
आज सकाळी आले होते.
किंवा मला वाटतं बऱ्यापैकी सगळे इथल्या लोकांना त्याची काळजी आहे. असं नाही की कोणच बाबा म्हणजे इथं कुणाला त्याची काळजी नाही राजूची असा विषय नाही तो.
काळजी आहे.
सगळ्यांना काळजी आहे, सगळेजण आपापल्या पद्धतीने येत आहेत, त्याला विचारपूस करतायत, त्याची काळजी घेतात. पण त्याचं जे म्हणजे आता आपल्या लेवलचं समाधान होण्याच्या त्या गोष्टी नाही आहेत त्याच्या, बरोबर आहे की नाही? असं आहे. तर ठीक आहे, मग त्या म्हणजे त्याची ज्या काही इच्छा आहे ते आपल्या लेवलला न पोहोचता त्या वरिष्ठांकडनं तिथं जाणार असेल तर आपण वरिष्ठांना
रिपोर्टिंग करा. बरोबर साहेब.
सलाईन कधी लावलं होतं?
काल लावलं.
आज नाही लावलं?
नाही, आजही लावलं ना, आजही लावलं.
काढली.
आता
हा, आता काढली.
डॉक्टर कोण येतं?
डॉक्टर शिंदे.
सरकारी कांबळे मॅडम. कांबळे मॅडम.
आता ते साहेबांना काय माहित नाही.
नाही नाही, आता त्यांनी बी आता वर पोच देणं म्हणून सरकारला सांगणार ना ते डिपार्टमेंटला बी. तुम्ही याच्यावर साहेब लवकर दखल घ्या.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.